नमस्कार, मी Ashwini, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काल आपण 48 साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग बघितलं होतं आणि मार्क कसं करून घ्यायचं, पाठीमागचं माप कसं टाकायचं ते पाहिलं होतं. आज आपण डायरेक्ट कापडावरती कटिंग कसं करायचं ते बघूयात. हे आपला पाठीमागचा भाग आहे. आपण आता ह्याचं कटिंग करून घेऊया. आता सर्वप्रथम आपल्याला पाठीमागचा गळा कट करून घ्यायचा आहे. अगदी हळूवारपणे, सावकाशपणे, कैची कुठेही इकडे तिकडे लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपला गळा कापून झालेला आहे. आपण आता साईडचा भाग कापून घेऊया. हळूवारपणे कापायचा आहे आपल्याला, कारण हे आपलं परफेक्ट माप आहे. इकडे तिकडे जर कातर लागली तर मग आपला ब्लाऊज कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे अगदी सावकाशपणे कटिंग करायचं आहे आपल्याला. आपला हा साईडचा भाग कट करून झालेला आहे. आता आपण पाठीमागच्या भागाचं कटिंग करून घेऊ. आखून घेतलेलं आहे तसंच कापून घ्यायचं आहे. अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आपला पाठीमागचा भाग कट करून झालेला आहे, बघू शकता आपण. मी तुम्हाला उघडून दाखवते. थोडासा स्क्वेअरमध्ये आपला गळा आपण इथं आखलेला आहे आणि कट केलेला आहे. आता आपण राहिलेले भाग कट करून घेऊयात. हे झाला आपला पाठीमागचा भाग. आता आपण कटोरी कट करू आणि क्रॉसपट्टी कट करू. कट करताना फक्त दोन्ही भाग इकडे तिकडे सरकणार नाही त्याचीच काळजी घ्यायची आहे.
कारण नवीन शिकणाऱ्यांना अनेक वेळा असा प्रॉब्लेम होतो, वरचा कपडा एकीकडे जातो आणि खालचा कपडा दुसरीकडे जातो, त्यामुळे कटोरीला किंवा कुठल्याही साईडला एखादा कट लागू शकतो, म्हणून आपण काळजी घ्यायची आहे. आता आपलं कटोरीचं कटिंग झालेलं आहे, आपण साईडला ठेवूया. आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊ. क्रॉसपट्टीचा वरचा जे राऊंड शेप आहे ते एकदम व्यवस्थित राऊंडमध्ये कट करून घ्यायचा, जेणेकरून आपली क्रॉसपट्टी खाली पोटाच्या साईडला एकदम व्यवस्थित बसेल आणि आपला ब्लाऊज वर नाही चढणार. ब्लाऊज वर चढण्याचं कारण म्हणजे आपली क्रॉसपट्टी व्यवस्थित न बसणे. आता आपलं पूर्ण कटिंग झालेलं आहे. ही आहे आपली क्रॉसपट्टी, ही आहे कटोरी, आपला पाठीचा भाग आणि ह्या साईडचा भाग ज्याला आपण शोल्डर साईड म्हणू शकतो. आता आपण याचं पिसावरती कटिंग करून घेऊ. पिसाची सर्वप्रथम आपण घडी घालून घेऊ. बंद बाजू आपल्याकडे घ्यायची. पिसाची घडी घालून झालेली आहे. आता एक एक करून सर्व भाग आपण पिसावर ठेवून घेऊ. हा आपला अस्तर आहे. आता सर्व भाग जसे जिथे ॲडजस्ट होतील तिथे आपण ठेवून घ्यायचे. आपण आता साईडचा भाग आणि कटोरी पण ठेवून घेऊ. आपण इथं कटोरी ठेवूया आणि साईडचा भाग इथे ॲडजस्ट नाही होणार, त्यामुळे कटोरीच्या जागेवर आपण साईडचा भाग ठेवू आणि अलीकडच्या साईडला कटोरी ठेवून घेऊ. आता सर्व भाग आपले ठेवून झालेले आहेत. आता आपण क्रॉसपट्टी ठेवून घेऊया. आता आपण पिसावरती सर्व भाग कट करून घेऊ. पिसावर कट करताना आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा पीस ठेवूनच कटिंग करायचं आहे, जेवढ्याला तेवढं कट नाही करायचं, कारण आपण अस्तर जोडताना मग आपल्याला पीस कमी पडू शकतो. अस्तर जोडणं झाल्यावर आपण मग पीस राहिलेला कट करून टाकायचा.
पाठीमागचा भाग आपला कट झालाय. आता आपण बाकीचे सर्व भाग कट करून घेऊया. अर्धा इंच सर्व बाजूंनी पीस एक्स्ट्रा घेऊन कटिंग करायचं आहे. आपला साईडचा भाग पण पिसावर ठेवून कट झालेला आहे. अर्धा इंच कापड एक्स्ट्रा सोडलाय. आता आपण कटोरी कट करून घेऊया. तुम्ही जर नवीन असाल तर असा कपडा सरकू नका, त्यामुळे पीस सरकू शकतो. आता आपली कटोरी पण कट झाली. आपण आता क्रॉसपट्टी कट करूया. क्रॉसपट्टी कट करताना आपल्याला शिलाई मार्जिन सोडायची काही गरज नाही आहे, तेवढीच क्रॉसपट्टी आपण कट करायची आहे. पेपर कटिंगपासून अस्तर कटिंगपासून ते पीस कटिंगपर्यंत तुम्ही जर सर्व व्हिडिओ बघितले तर तुमच्या लक्षात येईल. आता आपलं पिसावरती पण कटिंग पूर्ण झालेलं आहे, बघून घेऊया आपण. आपला हा पाठीमागचा भाग आहे आणि हा कापड जो आपल्याला हुक पट्टीसाठी कामाला येईल. व्यवस्थित घडी करून ठेवायचा. आपला हा साईडचा भाग किंवा शोल्डर साईड आपण म्हणू शकतो. पीस आणि अस्तर ही आहे आपली कटोरी, पीस आणि अस्तर, आणि ही झाली आपली क्रॉसपट्टी. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया पिसाला अस्तर कसं जोडायचं आणि ब्लाऊज कसं शिवायचं आणि बाहीचं माप कसं टाकायचं, बाही कशी जोडायची, हे सर्व आपण उद्याच्या भागामध्ये बघू. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.